माननीय रामदासजी आठवले साहेब आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी माझ्यावरती मा विश्वास दाखवून मला आर पी आयच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. माझ्या बाजूला माननीय रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड बसलेले आहेत आणि जिल्हा अध्यक्षांनी खूप मोठी जिम्मेदारी स्वीकारून या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे. मी त्यांचं पण मनपूर्वक आभारी आहे. आणि सांगायचं तर खरोखर कामोठे करांनी ही निवडणूक जी आहे ती हातामध्ये घेतलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त जनतेचा मला प्रतिसाद मिळत आहे आणि नक्कीच आमचे चारीच्या चारी उमेदवार ह्या प्रभागातनं निवडून येतील. ज्या ज्या ठिकाणी मी प्रचाराला जातोय, तो कामोठे गाव असेल, शहर असेल, वसाहत असेल, प्रत्येक ठिकाणी नागरिकांचा अगदी जल्लोषमध्ये आमचा चारही उमेदवारांचं स्वागत करतायत आणि आम्हाला त्या प्रचारात एवढं उत्स्फूर्त पाठिंबा मिळाल्यानंतर नक्कीच आत्मविश्वास वाढलाय आणि शंभर टक्के हा प्रभाग क्रमांक बाराचा चारीच्या चारी उमेदवार निवडून येईल.
आपला
सुरुवातीपासून माझं त्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती होती की आपण सगळे एकत्र येऊन काम करूया, पक्ष वाढला पाहिजे. परंतु काही विघ्न संतोष्टी लोक असतात आणि त्याच्यामध्ये मोनीश गायकवाड नावाचा एक आहे, ज्या जो सांगतो का मी प्रभाग क्रमांक बारामध्ये राहतो, माझं स्वतःचं घर आहे, मी तिथून उमेदवारी मागत होतो. माझी पत्रकारांना विनंती आहे की त्या मोनीश गायकवाडचा कुठे नाव आहे हे बघा. मोनीश काशीनाथ गायकवाड, त्याचा वार्ड बघा, काय बघा. दुसऱ्यावरती आयात केलेला म्हणून माझ्यावर जो आरोप करतो तो स्वतः कुठल्या प्रभागात आहे, त्यामुळे त्यांनी पहिला विचार करावा का दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्या स्वतःकडे असतात. त्यामुळं आता ह्यांना सगळ्या लोकांना समजलेलं आहे की प्रभाकर कांबळे यांची ही सीट या ठिकाणी नक्की निवडून येते आणि त्याच्यामुळं त्यांना कुठेतरी वातावरण खराब करायचं आहे. त्या असल्या लोकांकडे मी लक्ष देत नाही, मला प्रचार करायचा आहे. सर्वसामान्य जी जनता आहे, मतदार आहे, ही अगदी माझ्याकडं चांगल्या दृष्टिकोनातनं पाहते आणि मला विश्वास आहे. आपण सगळे पत्रकार सुद्धा मला अनेक वर्षापासून ओळखता, सगळ्यांना माहिती आहे का मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे आणि आत्ता कुठे जवळजवळ पंचवीस वर्ष मी राजकीय सामाजिक काम केल्यानंतर आत्ता कुठेतरी मला नगरसेवक पदाची संधी मिळालेली आहे आणि त्यामुळं मला विश्वास आहे का आपण सगळे पत्रकार मला नक्कीच ह्या पाच दिवसामध्ये सहकार्य कराल आणि जे माझे विरोधक आहेत त्या विरोधकांना मी काय उत्तर देण्यापेक्षा आपण आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांना योग्य ते उत्तर द्याल, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो.
काल मंगे
तर मंगेश दिवारचं मी मनापासून आभारी आहे, कारण मंगेश दिवार हे कामोठे शहराचे अध्यक्ष आहेत. वास्तविक पाहता जे कोण अपक्ष बंडखोर उमेदवारी लढत आहेत त्यांचं म्हणणं आहे की प्रभाकर कांबळे आयात केलेला उमेदवार आहे. त्यांना मंगेश दिवारनी त्यांच्या शैलीमध्ये उत्तर दिलेलं आहे. मंगेश दिवार कामोठा शहर अध्यक्ष आहेत आरपीआयचे, तर खरी उमेदवारी ही मंगेश दिवारची आहे. आणि मंगेश दिवारनी स्पष्ट सांगितलंय की प्रभाकर दादांना जर उमेदवारी मिळत असेल तर मी एक पाऊल मागे येतो. म्हणून मी जरी नावाने उमेदवार असलो तरी खरा उमेदवार मंगेश दिवार आमचा आहे. मंगेश दिवारचीच ह्या उमेदवारीवरती खरा हक्क होता. त्यामुळे ज्यांना कोणी बंडखोरी केले त्यांना सांगायला काहीतरी कारण पाहिजे. त्यांना कामच करायचं नाही, त्यांना पक्षच वाढवायचा नाही. ज्यांनी सहा महिन्यापूर्वी पक्षामध्ये प्रवेश केला ते पण बंडखोरी करणाऱ्या गटाकडून पक्षात आले, अशा माणसांनी उमेदवारीची अपेक्षा ठेवावी. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सगळ्यांना तो हक्क दिलेला आहे निवडणूक लढण्याचा, परंतु पक्षाचा आदेश असतो. जेव्हा त्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बंडखोर म्हणून फॉर्म भरला, माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांनी त्यांना एबी फॉर्म नाही दिला. त्यावेळी जो शहाणा माणूस असतो त्याच्या लक्षात येतो का पक्षाच्या नेत्यांनी, पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आपल्याला एबी फॉर्म दिला नाही, म्हणजे आपण एक पाऊल मागे यायला पाहिजे आणि पक्षाने जो उमेदवार दिलाय त्याच्यासोबत काम करायला पाहिजे. परंतु ह्या लोकांना फक्त वाद कसे घालायचे, एकमेकाचे पाय कसे ओढायचे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की अठ्ठ्याहत्तर पैकी एकच जागा आरपीआयला सुटलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर त्यांनी हातामध्ये हात घालून मला काम करायला पाहिजे. आठवले साहेबांचे हात बळकट करण्यापेक्षा, आठवले साहेबांचा पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी आमच्या हातामध्ये हात घालण्यापेक्षा ते आम्हाला विरोध करतात. त्यांचा विरोध मला नाही.